ह्याच्यानंतर जी घटना झाली. तर आता मी बॅग घेतले, आता जाऊया. गाई झोपली, पिल्लू शाळेत, सोनू उठून लॉक लावण्यासाठी उठवलेलं आहे दादीला. दादी बसली इथे येऊन. दादा, अच्छा, चला. आता गुत्ता काढलाय ना, त्यामुळे फक्त आणि फक्त असं करायचं आहे लूज. सुना, वो कागद रह गया क्या मेरा? देख तो. वो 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 का है पिशवी में थैला मेरा गया ना, पिशवी पिशवी रह गया था क्या? नहीं है, पप्पा ने ले डॉक्युमेंट घेतलं का?
क्या है? हां, त्या टाकलंय. बॅग कुठे आहे ती?
घेत आहे.
चला.
चला, आता आपण निघूया. हा माझा येऊ का? दरवाजा बंद केला. सोनी उठली. सोनी, गाई पे ध्यान रखना, ठीक है? गाई घोरतोय खुर्र खुर. आता वाजले बघा साडेआठ बरोबर वाजता आपण निघालोय, साडे वाजता. ठीक. दादी, बाय. दादी, दरवाजा लगा ले, ठीक है. हम्म. दादी पण येणार आहे. बाय बेटा, बाय. सोना नहीं ज्यादा अभी. चला. ओय, पडली असती बाबा शिडीवर. आले आले. कचरा मला फेकला, कचरा आपला कचरा. माझं काम आसान होतंय, एकदम फ्रीमध्ये बसणार. ओके. गेली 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 गेली. तिकडच्या बाजू काढलं का? ओ नो. हम्म. चला, शीशे में देख लो. हम्म. झोपलेत पोर माझी. चला, आता इथं बोधगा आहे, त्या बोधग्यातून आपण एंट्री अशी. बघा किती ह्याच्यातून जातो आपण. एक असं परत तिथून असं फिरायचं. ओके. हं, हे बघा, खूप गर्दी असते खूप. माझ्या सकाळ सकाळी तर अजून लय भयानक. हे बघा वर गाडी कशा येते. बापरे. बघ. गोल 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 राऊंड. हे बघा, गाडी आहे समोर. इथून थोडं लवकर शॉर्ट गेलो. वर अजून एक गर्दी बघा. कच्चा ड्रायव्हरचा खेळ नाही, ठीक आहे.
का हम्म, वास बाबा. तर बघा, फौजी गेलेत आपले इथे. दुसरीकडे आलोय आम्ही. हो का, कुठलं गाव आहे मला तर माहित नाही, पण अजून वॉकिंगलाच चाललेत माणसं. एक्सरसाइजला वॉकिंग करायला लागले. तर मी पोचले दुकानात. दुकानात पण सगळे बंद दुकानं वगैरे. आणि फौजी साहेब हाडे कुत्रं लागले की माझ्या मागं वास घ्यायला या लागलंय. कसलं कुत्रं आहे की, भीती वाटते की. मी घातलंय हेल्मेट. फौजी साहेब गेलेत बघा तिथं काळा काळा ड्रेस. तिथं पेट्रोल पंपमध्ये गेलेत. गाड्या चालू आहेत. अच्छा, इकडं दुकान आता हळूहळू हॉटेल वगैरे म्हणजे फुलाचं हे आहे. अच्छा, मी मागं बघितलंच नव्हतं. तर अशी सगळी दुकानं अजून बंद आहेत. हो का खाली बघू आता लवकर नंबर आला तर ठीक होईल, माहित आहे का. काळ आले, फौजी आले. मग मी पहिल्यांदा बघितली बरं का ही कचऱ्याची गाडी. बघा कचरा. मी म्हणते एवढं रोड बघा, बघा. मला माहितच नाही पडली तसली गाडी. बघा सकाळी सकाळी ट्रॉफिक किती आहे. देवा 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 देवा. खूप ट्रॉफिक आहे. त्या दिवशी दुसरीकडून आलो होतो की हातात सलाईन घेऊन सैनिक बसल्याला. हा, इथून आहे व्हय. हा, मला हे लय पसंत आहे पंडित ग्लुकोज.
सुभेदार अरुण.
झाड पाण्यानं धुवून सगळे किती छान वाटते आहे ना पंडित. मस्त आहे, मस्त आहे. कुणाला न्या लागले. हा हा, हे काय आहे? अच्छा, अल्ट्रासाऊंडला घेऊन चालले. आपलेच पण नंबर आलेला. पायाला काय झालं त्याला? तुटला दिसतोय. चला.
हाँ, इसीलिए मैंने इधर तीन चार करने किया.
तीन चार गए थे ना, तो वही मैं उनको देखने लगा, तो कौन गया है भाई, ऐसे तो क्या नंबर आ रहा है इसमें, तो खाली बैठा था।
झालं? हां पंडित, झालं का? चलूया? हां, चला. तर अल्ट्रासाऊंडचं माझं रिपोर्ट इथं अल्ट्रासाऊंड माझं दोन्ही पण झाले, दोन अल्ट्रासाऊंड दिलेले आहेत. कशा कशाचं ते ते मी तुम्हाला दाखवते रिपोर्ट्स आहेत. आणि इथं का नाही झालं बघा, लाईनीला बसले होते सकाळी खूप लवकर आणि हे अल्ट्रासाऊंडचं रिपोर्ट बघते फौजे साहेब हे तर जे रिपोर्ट बघून जे भडकले माझ्यावर, शेवटपर्यंत काय आम्ही एकामेकाला बोललोच नाही कुठं. आता इथून पुढं बघा काय होतंय अजून. आपली एक रिपोर्ट गुमच झाली इथून. दोन्ही पण
दोन्ही दाणे पण.
तोंडात हे घ्या. हं, केस गेली सगळे. हे बघा. अं? असं लावून बसते मी, नाही लावून बसत. ही पार्किंग बघा किती खतरनाक आहे. रे देवा रे देवा, बसवलं इथं. आज शनिवार त्यामुळं का नाही.
केसरी लिखा हुआ.
इथं कसं काढायचं आता? ह्याच्यावर काढणार सगळी एकच आहेत होय? हे बंद असणार आहे.
इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश. हां, पण इथनं केलंय नाव टाकस तर तिकडं बघू आपण. काढायला हम्म, हे बघा काय एटीएम सारखं दाबायचं बाबा. ही एक्सरे आपले तीन पर्चे आहेत ना. काय म्हणते, खराब तर नाही?
अच्छा, उनतीस तारीख का है.
हाँ हाँ तारीख, हाँ डेट.
फिर भी तो नहीं है.
हाँ
फिर अच्छा,
कहाँ डेट डाली थी?
एक मिनट.
डेट ही नहीं डाला था. काय एटीएम बाबा ही.
अच्छा.
एक ही रिपोर्ट है.
क्यों? तीन रिपोर्ट है.
यूरिन वाला रिपोर्ट कहाँ मिलेगा?
हाँ.
यूरिन वाला.
कहाँ है, पूछो. मला असं वाटतंय सांगू का नको, कारण का तिथं रिपोर्ट घावत नव्हतं म्हणून कुठं कुठं इकडं तिकडं फिरलं. हा व्हिडिओ मी दुसरा जोडलेला आहे, कारण का जे रिपोर्ट बघून जे झालं, मी काय सांगू का नको असंच परत सांगते तुम्हाला, सांगू का नको असं वाटत होतं, पण का नाही हुडाकलं. तिथं आम्हाला जसं तिथं रिपोर्ट घावलं नाही, मग तिथं गेल्यानंतर विचारल्यानंतर काउंटरवर माझा रिपोर्ट पडलेले जेवढे पण आहेत, <clears throat> बाकीचे रिपोर्ट काउंटरवर मिळाले. तिथून माझे अल्ट्रासाऊंड दोन झालेत माझे अल्ट्रासाऊंड. त्यामुळे का नाही तिथं असा वाद झाला, कारण माझे रिपोर्ट दोन्ही सगळे blood, urine taste, x ray, माझे अल्ट्रासाऊंड दोन. अचानकच तिथंच जाऊन कळालं की मला दोन अल्ट्रासाऊंड दिलेले आहेत. मला काय समजत नव्हतं. आणि ते रिपोर्ट जसं फौजी साहेबांच्या हातात आलं, प्रत्येक रिपोर्ट फौजी साहेबांना कळतं आणि प्रत्येक वाचायचं आणि दे दनादन मला की तू काय नसेल तसं आम्हाला काहीच कळत नव्हतं. मी बसू का जाऊ का उठू का काय. मग तिथून काय केलं, मला म्हणले तुझं तू इथून पुढं बघायचं, मी काही बघणार नाही. मग तिथं रागा रागा मी एक शब्द नाही, ती माझ्यासाठी दुश्मन आणि मी त्यांच्यासाठी असं झालं होतं. तिथून मला घेतलं आणि नेलं आणि मला गेटवर सोडून दिलेलं आहे. तर मी इथून का नाही गेटच्या नंतर माझी मी हॉस्पिटलला जाऊन आलेली आहे. तो रिपोर्ट मी लवकरच तुम्हाला दाखवत आहे, कारण मला बेसमध्ये परत रिपेअर करतील का काय असं मला भीती आहे. आणि तिथून मला इथूपर्यंत चला मला डॉक्टराला भेटायचं होतं महत्त्वाचं. डॉक्टरापाशी मी एकटी जाणार आहे, कारण फौजी साहेब येणार नाही.